महानगरपालिका सत्ता स्थापनेच्या पार्श्वभूमीवर अकोल्यातील राजकारणाला निर्णायक वळण लागलं असून भाजपाला सत्ता स्थापनेपासून रोखण्यासाठी विरोधी गटांची एकत्रित बैठक गुरुवारी रात्री उशिरा पार पडली. या महत्त्वपूर्ण बैठकीत सत्ता स्थापनेबाबत सविस्तर चर्चा झाली. akola महानगरपालिकेत सत्ता स्थापनेसाठी भाजपला रोखण्याच्या उद्देशानं विरोधी पक्षांनी निर्णायक एकजूट पाहायला मिळाली. हॉटेल सिटी स्पोर्ट इथं झालेल्या संयुक्त बैठकीत काँग्रेस, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, MIM आणि वंचित बहुजन आघाडीच्या नेत्यांनी भाजपमुक्त महानगरपालिका हे सामूहिक उद्दिष्ट स्पष्ट केलं. या बैठकीला वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर, आमदार साजिद खान पठाण, आमदार नितीन देशमुख यांच्यासह विविध पक्षांचे नगरसेवक आणि पदाधिकारी उपस्थित होते. महापौर, उपमहापौर पदाची गणितं, संख्याबळ आणि स्थायी समितीवर नियंत्रण मिळवण्याबाबत सविस्तर चर्चा झाली. सूत्रांच्या माहितीनुसार सत्ता स्थापनेबाबत जवळपास एकमत झालं असून अधिकृत घोषणा होण्याची शक्यता आहे. विरोधकांची ही एकजूट भाजपसाठी मोठं आव्हान ठरणार असून अकोल्याच्या राजकारणात मोठा उलटफेर होण्याची चिन्ह दिसून येत आहेत.